नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
कुपवाड येथील रामकृष्ण नगरमधील स्वामी समर्थ मंदिराजवळ अमोल सुरेश रायते या 32 वर्षीय युवकाचा निर्घृण खून झाल्याची घटना उघडकीस आली होती. सदर प्रकरणात एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांच्या कसोसीच्या तपासानंतर या खून प्रकरणातील दोन आरोपींना अटक करण्यात आली असून या खुनामागील कारण उघड झालं आहे. खुनाचा उलगडा पोलिसांची यशस्वी कारवाई. गुन्हा 22 जुलै रोजी रात्री 10 वाजल्यापासून 23 जुलै रोजी सकाळी 7 वाजेपर्यंतच्या कालावधीत घडला. या प्रकरणात अमोल रायते याला त्याच्या ओळखीचे तेजस संजय राजपूत, प्रेम बाळासाहेब मद्रासी, निहाल उर्फ बाबा यांनी धारदार हत्याराने वार करून ठार केल्याचं समोर आलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक आणि मिरज उपविभागीय अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासात गती देण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप काळेकर यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. खुनामागील कारण स्पष्ट. पोलिसांना खास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी सावळी वडगाव रस्त्यालगत आहेत. या ठिकाणी पथकाने सापळा रचून प्रेम मद्रासी वयवर्ष 24, तेजस राजपूत वयवर्ष 25, दोघेही राहणार रामकृष्णनगर कुपवाड यांना ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत आरोपींनी कबूल केलंय की मृत अमोल रायते हा आरोपीच्या पत्नीविषयी अपशब्द वापरत होता. त्यामुळे वाद होऊन तेजस राजपूत, निहाल बावा, प्रेम मद्रासी यांनी मिळून धारदार हत्याराने अमोल याचा खून केला. सध्या आरोपींना एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याकडे पुढील तपासासाठी वर्ग करण्यात आला आहे. निहाल बावा या तिसऱ्या आरोपीचा शोध सुरू असून लवकरच तो देखील पोलिसांच्या ताब्यात येण्याची शक्यता आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.